राष्ट्रहितासाठी करायचं मतदान,
राष्ट्रहितासाठी करायचं मतदान,
लोकशाहीचा करायचं सन्मान,
लोकशाहीचा करायचा सन्मान,
शंभर टक्के हो करायचं मतदान.
शंभर टक्के हो करायचं मतदान.
संस्कृतीमध्ये सकाळी सकाळी वासुदेवाचं दर्शन होत असे, आता ते दुर्मिळ झालंय, पण आज सकाळी गार्डनमध्ये फिरायला आलो आणि एका नाही तर चार वासुदेवांचं दर्शन घडलं आणि छान गीत सादर करत होते. तेव्हा लक्षपूर्वक ऐकलं तेव्हा लक्षात आलं की हे मतदार जागृतीचं गीत आहे आणि त्याची रचना इतकी सुबोध, सुंदर, सुगम आहे की लोकांना सहजपणे कळेल अशा पद्धतीचे शब्द आणि लोकांनी अधिकाधिक मतदान करावं यासाठी प्रबोधनात्मक सादर केलेलं गीत उत्तम वाटलं. तेव्हा उत्सुकतेपोटी चौकशी केल्यावर लक्षात आलं की अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेच्या वतीनं भाऊसाहेब भोईर आणि त्या सर्व सहकाऱ्यांनी एक विधायक आणि समाज उपयोगी आणि लोकशाही बळकटी करण्यासाठी म्हणून एक उपक्रम म्हणून सांस्कृतिक संस्थासुद्धा मागे राहू नयेत, तर सांस्कृतिक संस्थांनी सुद्धा लोकशाहीच्या उभारणीसाठी, लोकशाहीच्या बळकटीसाठी केलेला हा उपक्रम मला अत्यंत स्तुत्य वाटला. खरं तर हे गीत इतकं सुंदर आणि चांगलं आहे की ते ध्वनिमुद्रित करून अधिक लोकांपर्यंत गेलं तर अधिक चांगलं वाटतंय. या सगळ्या वासुदेवांचं आणि या गीताची निर्मिती करणारे आमचे मित्र आसारामजी कसबे यांचंही मनापासून धन्यवाद.